नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या दर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटेटी दोन हजार चोवीस जी घेण्यात आली होती, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे प्रसिद्धीपत्रक जे आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित केली होती. तर त्या परी परीक्षेचे जे आहे तर त्यांचे जे पत्रक आहे तर ते उपलब्ध झालेले आहेत. तर सर्टिफिकेट जे आहे तर ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे त्यांना त्यांचे सर्टिफिकेट जे आहेत तर त्या आता कलेक्ट करता येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस यांचे प्रमाणपत्र जे आहे ते वाटप एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये केले जाणार आहेत. पात्रधारक उमेदवारांनी परीक्षा परिषदेच्या W W W M S C E Pune dot in या वेबसाईटवरील सूचना वाचून आवश्यक त्या मूळ कागदपत्रासह ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली आहे तेथील जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक मुंबई यांचे कार्यालयाशी संपर्क साधून आपले प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यायचे आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.